उपमुख्यमंत्री अजित पवार आज दिल्लीला जाणार आहेत. तिथे ते पक्षाध्यक्ष शरद पवार यांच्याबरोबर विधानसभा निवडणुकीची चर्चा करणार आहेत. कालच सोनिया गांधी आणि शरद पवार यांची भेट झाली होती. त्यामध्ये राज्यातल्या विधानसभा निवडणुकीसाठी आघाडी करण्याचा निर्णय झाला होता. मात्र काँग्रेस आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांमध्ये जागा वाटपाची चर्चा सुरू होण्यापूर्वीच चढाओढ सुरू झाली आहे. राष्ट्रवादीने एकशे चव्वेचाळीस जागांसाठी आग्रह धरलाय, मात्र राष्ट्रवादी धर्मनिरपेक्ष पक्षांबरोबरच असेल असं प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी स्पष्ट केलंय.
स्टेट की जो लीडरशिप है और इस पर तय करेगी. मगर ये एक आठ से दस दिन में ये काम पूरा होना चाहिए. इस पर हम लोगों ने कल बात की. बाकी डिटेल अबाउट नंबर इस बारे में हमने की ही नहीं. इन प्रिंसिपल इकट्ठा चुनाव लड़ने के बाद का स्वीकार किया गया.
याचबद्दल अधिक माहिती आपण जाणून घेऊयात. आमचे नवी दिल्लीचे प्रिन्सिपल करस्पॉन्डंट अमेय तिरोडकर आपल्या बरोबर आहे. अमेय, आघाडी तर निश्चित झाली, आता दोघंही एकत्र लढणार आहेत हे पुन्हा एकदा आपल्याला दिसतंच आहे. पण आता मुद्दा आहे जागा वाटपाचा, त्यावरती काय यापुढे घडामोडी घडू शकतात असं वाटतं?
आघाडी करायचं हे कालच्या बैठकीत.